श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. जगण्याचे भान. व्यसनी माणूस काहीही वेळा इतका बेसावध असतो की त्याला सभोवतालच्या गोष्टीचंही भान राहत नाही. बघा कसा भाग दिलेला आहे. एक तरुण माणूस होता. तो प्रत्यक्षपणे त्याच्याजवळ पैसा होता. तो खूप पैसे उधळायचा. त्याने आपली सगळी मिळकत दारू, जुगार यांसारख्या व्यसनामध्ये घालवली. मग तो दरिद्री होऊन भिकाऱ्यासारखा अरण्यात, जंगलात फिरू लागला. हिवाळ्यात एके दिवशी चांगले कडक ऊन पडले होते. अशा वेळी तो माणूस नदीकाठी फिरत असताना जवळच्या एका आंब्याच्या झाडावर एक कोकिळा बसलेली त्याने पाहिली. कडक ऊन व कोकिळा पाहून त्याला वाटले की खरंच उन्हाळा आलेला आहे व आता पांघरुणाची काही गरज नाही आहे. असा विचार करून त्याने आपले काही कपडे गहाण ठेवले व पैसे घेऊन तो आपल्या मित्रांबरोबर जुगाराचा डाव खेळायला गेला. तेथे त्याने सगळे पैसे जुगारात हरवले. संध्याकाळची थंडी पडली तेव्हा त्याला थंडीमुळे आजारपण आले. उन्हाळा असून असे कसे झाले याचे आश्चर्य करीत तो पुन्हा नदीवर गेला. तर तेथे तो कोकिळ पक्षी थंडीने गारठून झाडाखाली मरून पडलेला त्याला दिसला. तो प्रकार पाहून तो चांगला शुद्धीवर आला व मग त्या पक्षाला म्हणाला, अरे मी तुझ्यावर विश्वास ठेवून आपले कपडे गहाण ठेवण्याचा मूर्खपणा केला आणि तू मलाच फसवलंस आणि स्वतःचाही नाश करून घेतलास. म्हणून समर्थ म्हणाले, जो व्यसनी माणूस असतो ना, काही वेळा इतका बेसावध असतो, त्याला सभोवतालच्या गोष्टीचं भान सुद्धा राहत नाही. आता समर्थ म्हणाले, दुसऱ्यांच्या अंतःकरणाला लागेल धक्का, ऐसी वर्तणूक करू नका आणि कोणालाही बोलू नका, पहावे आपणासी आपण. हा बोध समर्थाने आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. आता व्यसनी माणूस, आपल्याला व्यसन असतं, एखाद्या तंबाखूचं असेल, विडी सिगारेटचं असेल, दारूचं असेल, जुगाराचं व्यसन असेल. आपण महिनाभर कष्ट करत असतो. महिनाभर कष्ट करून, काम करून आपल्याला पगार पुढच्या महिन्यात मिळत असतो. 30 दिवस 31 दिवस काम करून त्याचा मिळणारा पगार हा आपल्याला पुढच्या महिन्यात मिळत असतो. परंतु मिळणाऱ्या पैशामध्ये आपला काहीच भागत नाही. कारण का? सर्व पैसे आपले त्या जुगारामध्ये, व्यसनामध्ये सर्व आपण घालवत असतो. म्हणजेच काय, घरी कोणी जरी आपले पैसे मागितले तरी आपण ते देण्यास नकार देतो, परंतु आपल्याजवळचा पैसा आपण बिनधास्तपणे घालवत असतो. परंतु आपण बघा, एखाद्या व्यसनामध्ये असू, आपण काय करत आहोत हेच आपल्याला माहीत नसतं. आपण इतके बेसावध असतो त्या व्यसनामध्ये, आपल्याला रस्ता ओलांडताना सुद्धा बघा दुसऱ्यांची मदत घ्यावी लागते. कारण का, आपला देह हा फुकट दिलेला असला तरी फुकट जाता कामा नये, याची जाणीव असली पाहिजे. मग आता जी व्यक्ती होती त्या व्यक्तीजवळ खूप सारा पैसा होता. आता त्याने सगळी मिळकत दारू आणि जुगारामध्ये घालवली, बरोबर की नाही? संपूर्णपणे त्या व्यसनामध्ये घालवली. शेवटी दरिद्री होऊन तो भिकाऱ्यासारखा जगू लागला ना. मग त्याने काय पाहिलं, कोणावर विश्वास ठेवला? तो नदीकाठी फिरत असताना एक आंब्याचं झाड होतं आणि त्याच आंब्याच्या झाडावर कोकिळा पक्षी तिथे बसलेली पाहिली. त्याला वाटलं की कडक ऊन पडलेलं आहे आणि आता उन्हाचे दिवस आहेत आणि कोकिळा पक्षी पण आहे. मग त्याला वाटलं की आता हिवाळ्यामध्ये सुद्धा ऊन पडलेलं आहे, मग आता उन्हाचे चटके पण लागतायत, मग आता आपल्याला कपड्यांची पण गरज नाही आणि पांघरुणाची पण गरज नाही, असा विचार त्याने डोक्यामध्ये आणला आणि त्याने आपले सर्व कपडे गहाण ठेवले.
व पैसे काढून तो आपल्या मित्रांबरोबर जुगाराचा डाव खेळायला गेला. आता मित्रांबरोबर जुगार खेळायला बसला आणि तेथे सुद्धा जेवढे काही पैसे होते ते सुद्धा जुगारामध्ये घालवले. आता संध्याकाळ होत चाललेली आणि संध्याकाळी थंडी पडली, तेव्हा त्याला थंडीमुळे आजारपण आलं. आता बघा, व्यसनामध्ये जो मनुष्य असतो तो इतका बेसावध असतो की त्याला त्या गोष्टीचं भान राहत नाही. मग त्याला वाटलं, अरे उन्हाळा असून असं कसं झालं, अचानक थंडी कशी काय पडली. पुन्हा तो नदीवर गेला आणि तेथे तो कोकिळा पक्षी पाहायला गेला. कोकिळा पक्षी थंडीने गारठून झाडाखाली मरून पडलेला त्याला दिसला. आता त्याने हा प्रकार पाहिला. सकाळी तर ऊन होता, संध्याकाळी थंडी पडली. सकाळी कोकिळा पक्षीकडे पाहिलं तर तो जिवंत होता आणि आता तर बघायला गेलो तर गारठून मरण पावलं. हा प्रकार त्याच्या लक्षात आला आणि तो चांगला शुद्धीवर आला. मग त्या पक्षाला म्हणाला, अरे मी तुझ्यावर विश्वास ठेवून आपले कपडे गहाण ठेवण्याचा मी मूर्खपणा केला आणि तू मला फसवलंस आणि स्वतःचाही नाश करून घेतलास. आता कोकिळा पक्षी ज्याप्रमाणे बघा, पशुपक्षी गुणवंत त्यास कृपा करीती समर्थ. शिकवण कोणाला आहे? मनुष्य देहाला. आता कोकिळा पक्षी काही सांगायला गेला होता का? नाही. परंतु आपण त्या विचारामध्ये असतो. आपण कुठल्या विषयांमध्ये अडकतो ना ते आपल्यालाच कळत नाही. कारण त्याने कोणावर विश्वास ठेवला होता? कोकिळा पक्षीवर. जो दुसऱ्यांवर विसंबला त्याचा कार्यभाग बुडाला, जो स्वयेची कष्टात गेला तोची बरा. जेव्हा तो शुद्धीवर आला तेव्हा त्याला कळलं की आपण खरी चूक केलेली आहे. मग त्यामुळे काय झालं, जो व्यसनी माणूस होता तो बेसावध राहिला आणि बेसावध राहिला म्हणून त्याला सभोवतालच्या गोष्टीचं भान राहिलं नाही. आपल्याला पण असं कधी कधी होतं, आपण सुद्धा बेसावध राहतो आणि सभोवतालच्या गोष्टीचं भान राहत नाही. मग समोरची व्यक्ती बोलत असताना आपलं भान का राहत नाही, का लक्ष लागत नाही? मग समोरची व्यक्ती सांगत असताना बघा, आपण त्यांना रिस्पेक्ट देत नाही म्हणजे काय, त्यांच्या बोलण्याला आपण किंमत देत नाही, कारण आपण आपल्या स्वतःच्या विचारांमध्ये असतो. प्रतिसाद द्यायला हवा की नको? नक्कीच द्यायला पाहिजे. परंतु व्यसनी माणूस बघा, विषय विकारांमध्ये जर देह अडकला ना आणि त्यामध्ये जर सावध न राहता बेसावध राहिला तर कुठल्याही गोष्टीचं भान राहत नाही. आणि जेव्हा सावध होऊन प्रत्यक्षपणे चांगला शुद्धीवर येतं ना, तेव्हा आपण जी चूक केलेली आहे ती आपली आपल्यालाच कळते. म्हणून व्यसनी माणूस काही वेळ इतका बेसावध असतो की त्याला सभोवतालच्या गोष्टीचं भान राहत नाही. जय जय रघुवीर समर्थ.